S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
आज संगमनेरमध्ये अधिकाऱ्यांची आपण आढावा बैठक घेतली. गेल्या सातत्यानं आठ पंधरा दिवसापासून शहरातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न आणि आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावरती येतोय, चर्चेला जातोय, सोशल मीडियातून चर्चा होते. काय खरी माहिती आहे?
नाही, याच्यामध्ये वास्तव जर बघितलं तर संगमनेरमध्ये सत्ता परिवर्तन झाल्यामुळं काही जणांना जो पोटशूळ उठला होता, त्या पोटशुळाच्यामुळं निवडणूक जवळ आल्यामुळं दरवर्षी नगरपालिका निवडणूक आल्यावरती काही लोक अशा पद्धतीने भासवण्याचा प्रयत्न करतात का सगळं अडचणी आहेत आणि आम्ही त्या सोडू शकतो. आता ज्या पद्धतीने आढावा बैठक झाली, आढावा बैठक साडेदहा पासून एक वाजेपर्यंत चालली होती आणि त्या बैठकीमध्ये प्रत्येक विभागाचा मी सविस्तर आढावा घेतला. पाण्याच्या बाबतीत तक्रारी होत्या तर त्या काही तक्रारी ह्या जाणून बुजून म्हणजे इथले काही कर्मचारी आहेत तर त्या कर्मचाऱ्यांचा सुद्धा त्याच्यामध्ये कुठेतरी अप्रत्यक्षपणे सहभाग होता का जाणून बुजून संगमनेरमध्ये झालेल्या परिवर्तनामुळे आज अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्यात, तुम्ही राजकारण करण्याच्या फंदात पडायचं नाही, तुम्ही तुमच्यावरती जी जबाबदारी दिली आहे ते जबाबदारी प्रामाणिक पार पाडायची. शहरामध्ये अस्वच्छता असेल, कचऱ्याचं सुद्धा ज्या ठेकेदारला काम दिलेलं आहे आदर्श सर्व्हिसवाला, तर त्याबाबत सुद्धा अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, जर त्याच्याच्याने काम होणार नसेल तर नवीन निविदा काढून नवीन कॉन्ट्रॅक्टर त्याला काम देऊन आपलं संगमनेर शहर हे कशा प्रकारे स्वच्छ राहिलं पाहिजे. परंतु मधल्या कालावधीत सुद्धा त्यांच्या काही प्रश्नासंदर्भात ते मला भेटल्यानंतर अचानक आठ दिवसांनी काही लोकांना काम बंद करण्याबाबतच्या सूचना काही ठिकाणावरून झाल्या होत्या. या संगमनेरकर जनतेने जवळून बघितल्यात आणि आम्ही त्यावेळेस सुद्धा सीओ मॅडम असतील किंवा नगरपालिकेचे बाकीचे अधिकारी असेल यांच्या माध्यमातून ते जे सणासुदीच्या कालावधीमध्ये आंदोलन होणार होतं किंवा काम बंद आंदोलन होणार होतं तर ते कुठेतरी थांबवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो होतो. छोटे मोठे खूप काही प्रश्न प्रलंबित ठेवले गेले होते. प्रशासक असल्यामुळं आम्हाला अपेक्षित होतं का प्रशासकाच्या कालावधीमध्ये निश्चित चांगलं काम होईल. मधल्या काही कालावधीत सीओची बदली झाल्यानंतर प्रभारी सीओ असल्यामुळे थोडी कसरत झाली होती, परंतु आता मॅडम बी आहेत आणि लवकरच नवीन मुख्याधिकाऱ्यांची सुद्धा ऑर्डर निघेल. त्यामुळं संगमनेरमध्ये जे नागरिकांना अपेक्षित आहे का फक्त निवडणुका आल्यानंतर रस्ते होता, साफसफाई केल्याचा दिखावा केला जातो, हा यापुढे होणार नाही. जे जे कामाची जबाबदारी ज्या ज्या विभागाची आहे, ज्या ज्या अधिकाऱ्याची आहे, कर्मचाऱ्याची आहे, त्यांना आज सूचना दिल्या आहेत का आपली जबाबदारी झटकून काम करणार असेल तर आपण स्वतःहून संगमनेरातून बदली करून घेतली तरी चालेल. इथं अजिबात कुठल्याही अधिकारी कर्मचाऱ्याच्या पाठीशी आम्ही ठाम उभे राहू. जर कुणी आमचा कार्यकर्ता असेल, नागरिक असेल, जर त्रास देत असेल तर आम्ही अधिकारी कर्मचाऱ्याच्या पाठीशी, परंतु जर ते चुकीच्या पद्धतीने राजकारण करून कोणाच्या तरी हाताचे बाहुले बनून जर संगमनेर शहरातील अव्यवस्था अशांतता करण्याचा प्रयत्न करत असेल तर निश्चित आम्ही खपवून घेणार नाही.
शहरामध्ये जे अस्वच्छता जी आहे, ठिकठिकाणी कचरा साठला जातो, त्या संदर्भात नागरिकांच्या खऱ्या अर्थाने भावना आहे, त्याच्यामध्ये राजकारण वाटत नाही, मात्र शहरामध्ये अस्वच्छता जास्त आहे.
नाही, ही अस्वच्छता याला कारणच ते आहेत का जो ठेकेदार आहे, हा ठेकेदार यापूर्वी ज्यांच्या कालावधीमध्ये नेमण्यात गेलाय त्याला वेळोवेळी मुदतवाढ कशी देण्यात आली, हा एक प्रश्न ज्यावेळेस आम्ही सगळं बघितलं त्यावेळेस आम्हालाही जाणवलं आणि तो ठेकेदार सुद्धा काही लोकांचं सांगून काम चालू काम बंद करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आजच मी आरोग्याचे असल शिव मॅडमला सूचना दिल्या आहेत का यापुढे संगमनेरातील प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये स्वच्छता झाली पाहिजे, फवारणी झाली पाहिजे, पावडरची सुद्धा त्या बऱ्यापैकी फवारणी झाली पाहिजे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला स्वच्छतेच्या दृष्टीने गरजेच्या आहेत त्या निश्चितच करण्याचा प्रयत्न. यापूर्वी जसे गाव अस्वच्छ असताना पारितोषिक आणले गेले तसं माझ्या कार्यकाळात, आमच्या कार्यकाळात होणार नाही याची सुद्धा मी संगमनेरातील सर्व तमाम नागरिकांना या निमित्ताने सांगतो आणि आवाहन करतो का जर आपल्याला कुठं अशा अडचण जाणवत असेल तर माझ्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आपण संपर्क करावा, नगरपालिका प्रशासनाला आमच्याकडून सूचना देण्यात येतील.
जे कर्मचारी राजकारण करतात त्यांची काही कारवाई करतात?
नाही, येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितच ज्या कर्मचाऱ्यांना आजही पाण्याच्या कमी जास्त प्रमाणात पाणी सोडल्या जातंय काही भागांमध्ये, यापूर्वी पाण्याचा फ्लो चांगला होता परंतु अचानक संगमनेरमध्ये परिवर्तन झाल्यामुळं कचराची प्रश्न वारंवार तो एक निर्मित केलेला प्रश्न आहे. कचरा असेल, पाण्याचा पुरवठा कमी जादा करणं, या गोष्टी आज आमच्या लक्षात आल्यात. त्यामुळे त्यांना आता एक शेवटची संधी म्हणून आपण सगळ्यांना सूचना दिल्यात, त्यांनी सुधारून घेतील अशी मला खात्री आहे. आणि जर त्या उपर सुधारले नाही तर सरकार महायुतीचंच आहे, नगर विकास खातं सुद्धा आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडेच आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून मला जे अधिकार या संगमनेरातील मायबाप जनतेने दिले त्याचा वापर करण्यासाठी मी कधी मागे पुढे पाहणार नाही.
नगरपालिकेला पूर्ण वेळ मुख्याधिकारी कधी भेटेल, किती दिवसात?
शक्यतो दोन दिवसात, आज किंवा सोमवारी ऑर्डर निघेल.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.